Welcome बालमित्रांनो, आपण निपुण भारत व निपुण महाराष्ट्र या उपक्रमांतर्गत तीस दिवसात मराठी वाचन व लेखन ही कृतीपुस्तिका सोडवत आहोत. तर आज आपल्या या कृतीपुस्तिकेचा दिवस तेरावा आहे. तर या तेराव्या दिवशी आपण दोन अक्षरं पाहणार आहोत आणि आत्तापर्यंत जे आपण अक्षरं शिकले, मुळाक्षरं, त्यांचा अगोदर आपण वाचन करूया. पहिल्या दिवशी आपण अक्षरांचे अवयव यांचा सराव केलेला आहे. आता मी वाचते, माझ्या मागे तुम्ही वाचायचं आहे. अ, आ, इ, ई, उ, ऊ, ए, ऐ, ओ, औ, अम, आहा, ॲ, ऑ, क, ख, ग, घ, च, छ, ज, झ, ट, ठ, ड, ढ, न, त, थ, द, ध, न, प, फ, ब, भ, म, य, र, ल, व, श, श, स, ह आणि ळ. तर यानंतर आता आज आपण दिवस तेराव्यामध्ये शेवटचे दोन अक्षर पाहणार आहोत, क्ष आणि ञ. हे चित्र पहा क्षत्रियाचं आहे. क्षत्रिय म्हणजे युद्धामध्ये जो सैनिक शस्त्र उचलून लढाई करतो त्याला क्षत्रिय म्हणायचे. तर या क्षत्रियाचं क्ष आपल्याला शिकायचं. इथं लिहिलेलं आहे क्षत्रिय. तर या शला आपण गिरवूया. थोडासा श शिकण्यासाठी अवघड आहे, पण लक्ष दिलं तर सोपा जातो. एक खाली यायचं आणि खाली अशी वरती जाऊन खाली शेपूट मारायची. दोन आडवी रेष त्याला, तीन उभी रेष, चार आणि इथं एक. पुन्हा एकदा एक, पुढे जायचं, खाली यायचं आणि वरून खाली गाठ मारायची. दोन आणि हा एक इकडे पण आडवी रेष करायची, तीन, चार.
एक, दोन, तीन, चार. तर थोडासा अवघड जाणार आहे लिहिण्यासाठी, तुम्हाला एक इथे काढून दाखवते मी. असा गोल काढायचा, एक काढायचा एक आणि पुढे जायचं, पुन्हा वर जायचं आणि वर जाऊन खाली गाठ मारायची. मग याला आडवी रेष, उभी रेष आणि शिरोरेखा झाला क्ष. तर या क्षला आता आपण गोल करूया. क्ष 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 श क्ष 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 श क्ष क्ष आणि श. आता या शला आपण लिहून काढूया. क्ष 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 क्ष. तुम्ही या क्षत्रियाला रंग दिला तर तुमच्या आवडीचा कुठलाही तुम्ही रंग देऊ शकता. मी फक्त बाजूने रंग देते किंवा पिवळा रंग देते, म्हणजे सर्व चित्र रंगीत वाटेल. आता आपण क्ष लिहूया. क्ष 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 छ क्ष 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 क्ष. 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 आता आपण क्षच्या नंतर न्य हे अक्षर शिकणार आहोत. हे चित्र संत ज्ञानेश्वर यांचं आहे, तर याला पण आपण बाजूनं पूर्ण पिवळ्या रंगानं रंगूया, म्हणजे चित्रही दिसतं आणि साईडला रंगही होऊन जातो. न्य ज्ञानेश्वर, न्य ज्ञानेश्वराचं न्य. ज्ञानेश्वर न्य. आता हे लिहायचं कसं पहा. अगोदर इकडून रेष इकडे घ्यायची, अर्धा गोल, तिला शेपूट काढायची, दोन तीन चार, एक दोन, गाठ मारून खाली यायचं, तीन चार. पहा आपण जहाजेचा ज काढतो ना, तसं जरी काढलं तरी चालतं. अर्धा गोल, त्याला आडवी रेष, उभी रेष आणि इथं नंतरही शेपूट दिली तरी न्य तुम्हाला लिहिण्यासाठी सोपा जातो. आता या न्यला आपण यामध्ये गोल करूया. न्य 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 न्य. आता आपण न्य लिहून घेऊया. अर्धा गोल, अर्धा गोल, खाली शेपूट, आडवी रेष, न्य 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 न्य. तर क्ष आणि ज्ञानेश्वराचं न्य आता आपण लिहिलेलं आहे, वाचलेलं आहे. तुम्ही त्याला वाचन करायचं. क्ष न्य, क्ष न्य. आता आपले सर्व मुळाक्षरं शिकणं झालेले आहे. अ पासून तर न्यपर्यंत यांचं आपण एकदा वाचन करूया. अ, आ, इ, ई, उ, ऊ, ए, ऐ, ओ, औ, अम, आहा, ॲ, ऑ, क, ख, ग, घ, च, छ, ज, झ, ट, ठ, ड, ढ, न, त, थ, द, ध, न, प, फ, ब, भ, म, य, र, ल, व, श, श, स, ह, ळ, क्ष आणि ञ. तर पूर्ण आपण मुळाक्षरं शिकलेलो आहोत. तर आज दिवस तेरावा आहे. तेराव्या दिवसापर्यंत आपले सर्व अ ते ञ मुळाक्षरं शिकणं झालेले आहे, वाचन झालेलं आहे, लिहिणं झालेलं आहे. तर आज या तेराव्या दिवशी हे दोन अक्षरं शिकल्यानंतर आपण या स्वर, हे जे आपले अ ते आ पर्यंत स्वर आहे त्या स्वरांचे स्वर चिन्ह अगोदर शिकूया. त्यानंतर हे बाकीचे राहिलेले आपले व्यंजन आहेत, यांना स्वर म्हणायचं. चौदा स्वर आहेत आणि हे व्यंजन आहेत. तर यांचं आता आपण मूळ यांचे स्वर चिन्ह कसे लिहायचे आणि काय वाचायचं ते पाहूया. तर हा अ आहे, हे अगोदर आपण वाचन करूया. अ, आ, इ, ई, उ, ऊ, ए, ऐ. तर ह्या आचं हे चिन्ह फक्त उभी रेष आ, उभी रेष आणि त्याच्या डोक्यावर या इकडून टोपी ई, उभी रेष आणि या साईडनं टोपी, याला म्हणायचं दुसरी ई. याचं चिन्ह हे, याचं चिन्ह हे, याचं चिन्ह हे, याचं हे. आणि हा उ आहे, उखळाचा उ, त्याचं हे चिन्ह आहे उ. हा दुसरा उ, उसाचा उ, याचं चिन्ह असा उलटा एक, हा असा एक आडवा एक उ, आणि असं खालून वरून खालू खाली गाठ असलेला हा उलटा एक हा उसाच्या ऊचा चिन्ह आहे. नंतर ए, ए म्हणजे डोक्याच्या वर फक्त अशी एकच रेष शेंडी म्हणजे ए, आणि दोन शेंड्या म्हटल्यावर ऐ, ए ऐ. आता ओ, ओचं चिन्ह एक उभी रेष आणि एक शेंडी, उभी रेष आणि एक शेंडी ओ, उभी रेष आणि दोन शेंड्या औ. नंतर अमला फक्त डोक्याच्या वर एक टिपका अम, आहाला बाजूने दोन टिपके आहा, आणि ॲला वर अर्धा चंद्र आणि ऑला रेष आणि अर्धा चंद्र. याला मात्रा म्हणतात, याला काना म्हणतात. पण मात्रा, काना, विलांटी, उकार असं जर शिकवलं तर तुम्हाला वाचता येत नाही. त्यासाठी आपण याला आ म्हणायचं. हे जे स्वर आहेत त्यांचं हे चिन्ह आणि त्यांना वाचनही तसंच करायचं. अ, आ, इ, ई, उ, ऊ, ए, ऐ, ओ, औ, अम, आहा, ॲ, आ. यांना जे आपण वाचतो तेच या चिन्हांना पण आपण वाचायचं. तो जास्तीत जास्त सराव करायचा. तुम्ही माझ्या मागे वाचा. अ, अला काहीच नाही आहे म्हणून इथं काहीच लिहिलेलं नाही. अ, आ, इ, ई, उ, ऊ, ए, ऐ, ओ, औ, अम, आहा, ॲ, ऑ. अ, आ, इ, ई, उ, ऊ, ए, ऐ, ओ, औ, अम, आहा, ॲ, ऑ. आता यांना आपण लिहून घेऊया. त्यां त्यांचे चिन्ह आपण लिहूया. चिन्ह आणि अक्षरं दोन्ही लिहून घेऊया. इथं अगोदर लिहू आपण अ. अला कुठलंही चिन्ह नाही तर आपण डॅश करूया. आता आ, हा आहे आ. आता या आचं चिन्ह लगेच आपण लिहूया, फक्त रेष आ. नंतर आहे ई, इमारतीची ई. तर या इमारतीच्या ईचं इथं रेष आणि इकडून इकडे शेंड वरती टोपी काढायची आहे, याला म्हणायचं ई, वर टोपी ई. नंतर दुसरी ई, या ईला वरती शेंडी असते ईडी लिंबूच्या ईला, तर याला इथं उभी रेष आणि इकडून टोपी मारली म्हणजे ही झाली दुसरी ई. आता हा उ, उखळाचा उ, पण हा उ असा एक काढायचा आणि पुढे न्यायचा, हा उ. आणि ऊसाचा उ पाग असा आहे, ऊसाच्या उला मागून शेपूट आहे, तर हा इथं गाठ मारून वर जाऊन इकडे जायचं, हा झाला दुसरा उ, ऊसाचा ऊचं चिन्ह. नंतर ए, ए म्हणजे फक्त डोक्यावर एकच शेंडी, ऐ म्हणजे डोक्यावर दोन शेंड्या, ऐ, ए, ऐ, ए, ऐ, ए, ऐ, ए, ऐ. आता ओ पा कसा आहे, ओ, ओला उभी रेष आणि त्याच्यावर एक मात्रा, ओ मात्रा म्हणजे एक शेंडी, खाली पण रेष वर पण शेंडी, ओ. आता औ, खाली रेष दोन शेंड्या. ओ औ ए ऐ पा, ए आणि ऐला खाली रेष नाही, ए ऐला खाली रेष नाही आहे, मात्र ओ आणि औला खाली रेष एक शेंडी, खाली रेष दोन शेंड्या. हा फरक तुम्ही लक्षात घ्यायचा आहे. ए ऐ ओ औ. आता अम, अम अमला फक्त वरती आपण टिपका द्यायचा जो की रेषेच्या वर येईल. अम. आहा, आहाचं चिन्ह पहा कसं आहे, दोन टिपके अक्षराच्या बाजूनं आहा. ॲ, तर ॲला फक्त त्याचं चिन्ह कसं आहे, वरती अर्धा चंद्र असला की त्याला ॲ म्हणायचं. आणि ऑ, ऑमध्ये इथं उभी रेष आणि वरती अर्धा चंद्र. जसं इथं उभी रेष दोन शेंड्या आहेत तसं इथं उभी रेष आणि वरती अर्धा चंद्र, हा झाला ऑ. ॲ ऑ यामधला फरक लक्षात घ्यायचा. ॲला फक्त अर्धा चंद्र आणि ऑला उभी रेष आणि अर्धा चंद्र. ऑ. इथं या सर्व चिन्हांचा तुम्ही जास्तीत जास्त सराव करायचा आहे. हे एवढं तुम्ही वहीवर लिहून काढायचं कोऱ्या पेजवर आणि तुमच्या घरामध्ये एका जिथं तुम्ही अभ्यासाला बसता तिथं ते लावून द्यायचं किंवा शाळेमध्ये शिक्षकांनी हे फळ्यावर लिहूनच ठेवायचे. हे चिन्ह स्वर स्वर शिकवल्यानंतर लगेच लिहिलं तरी चालतं. आपण जे अ आ हे शिकले ना, इथंच आपण जर लगेच चिन्ह लावले अ आ ई ई उ उ ए ऐ ओ औ अम आहा ॲ आणि ऑ. हे जर आपण स्वर शिकवल्यानंतर लगेच शिकवलं तेव्हापासून जर हा सराव घेतला तर आपल्याला मुलांना स्वर आणि त्याचे स्वरचिन्ह शिकवणं एकदम सोपं होणार आहे आणि त्यामुळं समोर बाराखडीही मुलांना वाचता येणार आहे. तर आजचा दिवस तेरावा अतिशय महत्त्वाचा आहे, कारण की यामध्ये आपण स्वर तर अगोदर शिकलेले आहे, त्यानंतर आपण लगेचच स्वरचिन्ह शिकलेले आहे आणि या स्वरचिन्हांचा तुम्ही जास्तीत जास्त सराव करायचा आहे. तर आता स्वर स्वराच्या नंतर आपण व्यंजन पाहणार आहोत. तर हे व्यंजन आपण सर्व शिकलेलं आहोत, फक्त एकदा वाचन करून लिहून काढूया. आपण सुरुवातीपासून अ पासून तर न्यपर्यंत अगोदर वाचन करूया. अ आ इ ई उ ऊ ए ऐ ओ औ अम आहा ॲ ऑ.
क, ख, ग, घ, न, च, छ, ज, झ, न, ट, ठ, ड, ढ, न, त, थ, द, ध, न, प, फ, ब, भ, म, य, र, ल, व, श, श, स, ह, ळ, क्ष, ञ. आणि हे जे काही अक्षर आहेत हे आपल्या मूळाक्षरांमध्ये येतात. शेवटी यांना न वाचायचं, शेवटी असतात हे, यांना न वाचायचं. न, न आणि हा रू, ऋषीचा रू, रू म्हणायचं याला, रू. आता यांना आपण लिहून घेऊया. क, ख, ग, घ, न, च, छ, ज, झ, न, ट, ठ, ड, ढ, न, त, थ, द, ध, न, प, फ, ब, भ, म, य, र, ल, व, श, श, स, ह, ळ, क्ष, ञ. तर यांचं आता आपण वाचन केलेले आहे, लिहिलेलं आहे. तर आत्तापर्यंत आपण जेवढे मूळ अक्षरं शिकले त्यांचं पुन्हा एकदा वाचन करूया. नक्कीच आज तेराव्या दिवसापर्यंत प्रत्येक विद्यार्थ्याचे अ ते न्यपर्यंत मूळाक्षरे नक्कीच पाठ झालेले असतील. आणि आता ते तुम्ही माझ्या मागे वाचा. अ, आ, इ, ई, उ, ऊ, ए, ऐ, ओ, औ, अम, आहा, ॲ, ऑ, क, ख, ग, घ, च, छ, ज, झ, ट, ठ, ड, ढ, न, त, थ, द, ध, न, प, फ, ब, भ, म, य, र, ल, व, श, श, स, ह, ळ, क्ष, ञ. यानंतर आपण स्वर चिन्ह चिन्ह लिहिलेले आहे, वाचलेले आहे. पुन्हा एकदा त्यांचं आपण वाचन करूया. स्वर चिन्हांचं वाचन करूया. आपल्याला आता मुळाक्षरं येतात. अ, आ, इ, ई, उ, ऊ, ए, ऐ, ओ, औ, अम, आहा, ॲ, ऑ. तर आज आपला तेरावा दिवस. इथं लिहिणे वाचन आपण सर्व शिकलेलं आहोत. स्वरचिन्हही शिकलेलं आहोत. अ पासून ञ पर्यंत आता आपल्याला वाचताही येणार आहे. तर आजचा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नियमितपणे अभ्यास करा. धन्यवाद.